नमस्कार मित्रांनो, दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज लक्ष्मीपूजन आहे आणि आज लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण लक्ष्मी देवतेची पूजा करतो, अर्चना करतो. हे करण्यामागचं एक कारण असंच असतं की आपल्या घरामध्ये धन आणि दौलत याचा सुवास व्हावा आणि याचा फ्लो, प्रवाह सातत्याने रेग्युलर व्हावा. पण मित्रांनो, फक्त लक्ष्मीपूजनच्या दिवशी ही पूजा करून धनाचा प्रवाह होईलच याची गॅरंटी नाही आहे. आज दिवाळीच्या दिवशी, लक्ष्मीपूजनच्या दिवशी त्याच लक्ष्मीपूजनच्या सोबत तुमची आर्थिक साक्षरता पण फार महत्त्वाची आहे. 5 गोष्टी मी तुम्हाला सांगतो या लक्ष्मीपूजनच्या दिवशी तुम्हाला अंडरस्टँड करून त्या तुमच्या आयुष्यामध्ये वर्षभर कराव्या लागतील. त्यातली पहिली गोष्ट, जर खरंच तुम्हाला लक्ष्मीपूजन करून धन आणि दौलत सातत्याने तुमच्याजवळ येणं ही तुमची तीव्र इच्छा असेल तर तुमच्याजवळ एक स्ट्रक्चर्ड प्लॅन असणं फार गरजेचं आहे. या स्ट्रक्चर्ड प्लॅनमध्ये तुमचे फायनान्शियल गोल्स, ऑब्जेक्टिव्ह योग्य पद्धतीने सेट करणं गरजेचं आहे. म्हणजे मुलांचं शिक्षण, किती पैसे लागतील, कधी लागतील, हे एका डॉक्युमेंटवरती येणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही रिटायर किती वर्षांनी होणार याचं योग्य नियोजन पण करणं त्या स्ट्रक्चर प्लॅनमध्ये फार महत्त्वाचं आहे. तुमच्याजवळ एमर्जन्सी फंड किती असायला पाहिजे हे देखील त्यामध्ये असणं गरजेचं आहे. आणि तुमचे शॉर्ट टर्म गोल्स आहेत, जसं तुम्हाला गाडी घेणं आहे किंवा घर घेणं आहे, फिरणं आहे, वेकेशन आहे, या सर्व गोष्टींचं ऑब्जेक्टिव्ह त्या स्ट्रक्चर प्लॅनमध्ये असणं फार गरजेचं आहे. तर सुरुवात पहिली तुमचं स्ट्रक्चर प्लॅन असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे की तुमच्याजवळ सफिशियंट इन्शुरन्स कव्हरेज देखील असणं गरजेचं आहे. आज या धकाधकीच्या जीवनामध्ये, फास्ट मुव्हिंग वर्ल्डमध्ये आज इतक्या घटना रेग्युलर बेसिसवरती घडत आहेत. मेडिकल एमर्जन्सी येऊ शकते, फॅमिलीमध्ये कोणाचा ॲक्सिडेंट होऊ शकतो, क्रिटिकल इलनेसेस येऊ शकतो आणि अशा सिच्युएशनमध्ये तुमच्याकडे सफिशियंट इन्शुरन्स कव्हरेज नसेल तर भविष्यामध्ये तुम्हाला 20-25 वर्षामध्ये वेल्थ क्रिएट करता येणार नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला करायची आणि ही वर्षभर करायची आहे की गोल्स, ऑब्जेक्टिव्ह तुमचे तुमच्या स्ट्रक्चरमध्ये डिझाईन झालेत. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की डायव्हर्सिफिकेशन योग्य पद्धतीने वेगवेगळ्या ॲसेट क्लासमध्ये तुम्हाला करणं अत्यंत गरजेचं आहे. एक योग्य डायव्हर्सिफिकेशन तुमची रिस्क मिनिमाइज करतं आणि तुमचं नेटवर्थ आणि तुमचं रिटर्न पोटेन्शियल वाढवतं. डायव्हर्सिफिकेशन ज्या व्यक्तीने केलेलं नाही आहे त्या व्यक्तीने एकाच टाईपच्या ॲसेट क्लासमध्ये त्याचा जास्तीत जास्त पैसा कोणाच्या तरी सांगण्यावर इन्व्हेस्ट केलेला आहे.
तर डायव्हर्सिफिकेशन तुमच्याजवळ असणं फार गरजेचं आहे. जसं इक्विटीमध्ये तुमचे पैसे गेले पाहिजेत किंवा फिक्स्ड इन्कममध्ये पैसे गेले पाहिजेत. इवन तुमच्याजवळ conservative mutual funds, debt mutual फंड्समध्ये पैसे इन्व्हेस्ट करणं गरजेचं आहे किंवा तुम्हाला NPS किंवा वेगवेगळे ॲसेट क्लास आहेत, तर वेगवेगळ्या ॲसेट क्लासमध्ये तुम्हाला योग्य पद्धतीने तुमचा पैसा डायव्हर्ट करणं फार गरजेचं आहे. आणि डायव्हर्ट करताना रूल तुम्हाला फॉलो करायचे, तुमचे गोल्स आणि ऑब्जेक्टिव्हला कन्सिडर करून डायव्हर्सिफिकेशन करणं अत्यंत गरजेचं आहे. चौथी महत्त्वाची गोष्ट की जे काही तुम्ही स्ट्रक्चर बनवलेलं आहे त्या स्ट्रक्चरला वर्षातून एकदा किंवा दोनदा फार फार रिव्ह्यू करणं पण तितकंच गरजेचं आहे. तुम्ही फायनान्शियली कुठे उभे आहात आणि कुठे चाललेले आहात, तुमच्या वर्षभराच्या फायनान्शियल लाईफमध्ये काही सिच्युएशन्स अशा चेंज झालेल्या आहेत का, काही गोल्स नव्याने ॲड झालेले आहेत किंवा काही इन्कममध्ये काही प्रॉब्लेम झालेले आहे किंवा फॅमिलीमध्ये काही एमर्जन्सी आली आहे, त्याचा तुमच्या स्ट्रक्चरवरती इम्पॅक्ट होतोय का, या गोष्टी रिव्ह्यू पण करणं तितकंच गरजेचं आहे. आणि लास्ट आणि महत्त्वाची गोष्ट, या चारही गोष्टी करण्यासाठी तुम्हाला एका एक्सपर्टकडे जाणं पण तितकंच गरजेचं आहे. या एक्सपर्टला तुम्हाला या चारही गोष्टी ॲनालिसिस करणं फार महत्त्वाचं आहे. तर या लक्ष्मीपूजनच्या दिवशी फक्त लक्ष्मीची पूजा करून तुमच्याजवळ वर्षभर धन येईल हा चुकीचा हट्ट करू नका. आणि जर तसं असलं असतं तर आज भारतामध्ये मॅक्झिमम लोक लक्ष्मीची पूजा करून वेल्दी झाले आहे असते. तसं काहीच नाही झालं. रादर दॅन आज भारतामध्ये मेजॉरिटी भारतीय फायनान्शियल स्ट्रगल करतायत, कारण लक्ष्मीच्या पूजनासोबत भारतीय लोक या 5 गोष्टी करत नाहीत. ज्यावेळेस तुम्ही लक्ष्मीचं पूजन कराल आणि या 5 गोष्टी तुम्ही ताबडतोब तुमच्या फायनान्शियल लाईफमध्ये कराल, तुम्ही देखील फायनान्शियल फ्री होऊ शकता, तुमच्या परिवारामधले पहिले मिलियनर देखील बनू शकता. Thank you so much. दिवाळीच्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना शुभेच्छा. लक्ष्मीपूजनच्या दिवशी तुम्ही खूप मनापासून लक्ष्मीची पूजा करा, धनाची पूजा करा, हीच माझी इच्छा आहे. Thank you.